अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सोनं चांदी खरेदी करू शकत नाही. सोनं चांदी खरेदी करणं हे साधारण माणसाचं आता राहिलेलंच नाही. पण सोन्या सोन्या चांदी खरेदी करण्यासारखंच पुण्य आपल्याला जर प्राप्त करायचं आहे, सोनं चांदी खरेदी करण्यासारखं धन आपल्याला जर हवं घरामध्ये हवं असेल तर ह्या वस्तू खरेदी करणं तेवढे शुभ मानले जातात. सोन्या चांदी खरेदी केलं आपण, एवढा धन खर्च करून आपण सोनं चांदी थोडंसं खरेदी करतो, पण तेवढंच महत्त्वसुद्धा ह्या वस्तूला आहे. तर त्या कोणकोणत्या वस्तू खरेदी करावेत अक्षय चतुर्थीच्या दिवशी ते सगळं आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि बेल आयकनचं बटन दाबून ठेवा. असं केल्याने काय होईल की मी सगळ्यांच्या आधी जे मी व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. ह्या मुहूर्तावरती कोणतेही शुभ कार्य केले जातात. वास्तुशांती केली जाते, लग्न केलं जातं, काही नवीन वाहन खरेदी केली जातं, सोनं खरेदी केलं जातं, दागदागिने खरेदी केले जातात. ह्या दिवशी जे काही आपण वस्तू खरेदी करतो त्याचं अक्षय फळ प्राप्त होतं, म्हणजे ते टिकून राहतं असं मान्यता मान्यता आहे. अक्षय म्हणजे कधी न संपणारा, अविनाशी असं मानलं जातं. ह्या दिवशी भगवान परशुरामाची जयंतीसुद्धा साजरी केली जाते. म्हणून हे परशुराम हे अमर आहेत. परशुराम भगवान परशुराम हे अमर आहेत, त्यांचं कधीही मृत्यू होत नाही असं मानलं जातं. म्हणून ह्या दिवसाला खूप असे महत्त्व आहे. ह्या दिवशी ज्या वस्तू खरेदी करणं तेवढं शुभ मानलं जातं, तर ह्या दिवशी दान धर्म करणं तेवढंच पुण्याचं का कार्य आहे. ह्या दिवशी आपण गरजूंना दान देऊ शकता. जसं आता कसे उन्हाळा दिवस आहे, लोकांना कपड्याची गरज आहे, तर एखाद्या गरजूंना आपण कपडे दान करू शकता, छत्री दान करू शकता, आपण पायामध्ये चप्पल दान करू शकता, अन्नदान करू शकता. भुकेलाला जे जनावरं आहेत त्यांना पियाला पाणी आपण देऊ शकता, एखादी माठ आपण दान करू शकता, आपल्या पितरांचा स्मरण करून आपण माठ दान करू शकता. ह्या वस्तू दान करणं खूप शुभ मानलं जातं. ब्राह्मणाला सोनं चांदी खरेदी क सोनं चांदी दान देणं हे सुद्धा खूप शुभ मानलं जातं. गाई दान दिलं जातात ब्राह्मणाला. पण काही वस्तू आपण दान करू खरेदी करू शकत नाही, म्हणून ह्या छोट्या छोट्या वस्तू आपल्याला दान करायच्या आहेत.
त्याचबरोबर आपण घरा घरामध्ये जर आपली स्थिती चांगली असेल तर अशा काही शुभ वस्तूसुद्धा खरेदी करून आणू शकता. ह्या दिवशी श्रीयंत्र खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. श्रीयंत्र हे लक्ष्मी मातेचं प्रतीक आहे आणि लक्ष्मी मातेचं स्थान आहे. म्हणजे त्यांचं लक्ष्मी माता ह्या श्रीयंत्रामध्ये साक्षात विराजमान आहे, म्हणजे सिंहासन आहे. ह्या श्रीयंत्रामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य कमी पडत नाही. श्रीयंत्रा ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं त्याच्या घरामध्ये कधीही धन धान्याची कमी पडत नाही. पण श्रीयंत्र आणून नुसतं आणून ठेवलं तरीही पण चालत नाही, त्याची यथाविधी पूजा करायची असते. दर पौर्णिमेला श्रीयंत्राचा अभिषेक करायचा असतो. दर मंगळवारी आणि शुक्रवारी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलं जातं. श्री सुक्त म्हणून कुंकुमार्चन केलं जातं. नंतर ह्या दिवशी ह्या वस्तू खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. त्याचबरोबर गजलक्ष्मी हे लक्ष्मी प्रा लक्ष्मीचे प्रतीक आहेत. गजलक्ष्मीसुद्धा खरेदी करणे खूप शुभ मानलं जातं. गजलक्ष्मी हे माता लक्ष्मीचे वाहन आहेत, म्हणून ह्या दिवशी आपण गजलक्ष्मी खरेदी करू शकता. आपल्या आपली स्थिती असेल, परिस्थिती, आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर ह्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती नसेल तर लक्ष्मी मातेची मूर्तीसुद्धा आपण खरेदी करू शकता. किंवा गणपती बाप्पाची मूर्ती नसेल, कोणत्याही देवांची मूर्ती नसेल तर ह्या दिवशी आपण मूर्ती खरेदी करू शकता. आता हे सगळं आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आहे. आपली आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर ह्या वस्तू आपण खरेदी करू शकता. आता आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तर आपण अशा कोणत्या वस्तू आहेत त्या खरेदी केल्यावर आपल्याला ज्या ह्या मौल्यवान वस्तू खरेदी करण्यात तितकंच आपल्याला फळ भेटणार आहे. तर मग ह्या दिवशी आपण एखादी भांडं खरेदी करू शकता. तांब्याचं भांडं किंवा तामण देव देवपूजा करण्यासाठी ह्याचं पण आपल्याला हजार पाचशेपर्यंत खर्च येऊ शकतं. ह्या वस्तूसुद्धा आपण खरेदी करू शकता. त्याचबरोबर ह्या वस्तूसुद्धा आपण खरेदी करू शकत नसेल तर पण ह्या दिवशी आवर्जून दहा रुपयाची काय होईना हळद खरेदी करू करा तुम्ही. हळद हे कसं पिवळं आहे, हे हळद माता लक्ष्मीला पण प्रिय आहे, भगवान विष्णूला पण प्रिय आहे. म्हणून ह्या दिवशी हळद खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. भगवान विष्णूला बघा जर शृंगार करत असताना हळदीचं लेपन केलं जास्त जातं, म्हणजे चंदन हे पिवळं असतं म्हणून पिवळं चंदनचं लेपन करून भगवान श्रीहरीची पूजा केली जाते. आणि बघा आपण बघतो काही लोकांच्या कपाळावरती असं पिवळं चंदन लावले जातात आणि पि पिवळं चंदन लावून स्वतःच्या कपड्यावर लावतात आणि भगवान श्रीहरीची पूजा केली जाते. म्हणून पिवळं चंदन किंवा पिवळी हळद हे खूप शुभ मानलं जातं. भगवान विष्णूचं प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरामध्ये धनधान्य भंडार भरून राहण्यासाठी पिवळी हळद किंवा पिवळं चंदन तुम्ही खरेदी करू शकता आणि ते खरेदी करा. आणि ब ते खरेदी केल्यावर त्याचं काय करावं हा प्रश्न होतं. ते खरेदी करून घरामध्ये आणायचं आहे, आपण वापरण्यामध्ये घ्यायचं आहे. आपण देव पूजाच्या वापरण्यामध्ये घेऊ शकता किंवा आपण घरामध्ये जो नित्य वापर करतो त्या त्याच्यामध्ये तो आपण हळदी वापरू शकता. आणि माता लक्ष्मीलासुद्धा हळद प्रिय आहे. आपण बघा पौर्णिमेला, मंगळवारी, शुक्रवारी हळदीचं लेपन करत असतो. मुख्य जो दरवाजा आहे, आपला उंबरा आहे, तिथं आपण हळ हळदीचं लेपन करत असतो. म्हणून मा लक्ष्मी मातेलासुद्धा हळद प्रिय आहे. म्हणून आपण हे एक शुभाचं प्रतीक आहे हळद. म्हणून हळद आवर्जून खरेदी करा. दहा रुपयाची काय होईना आवर्जून खरेदी करा. ती काही व हळद आपल्याला उपयोगामध्येच पडणारच आहे, ती काही वाटोळं होणार नाही. त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही खरेदी क केला तरीही पण चालेल, पण हळद आवर्जून खरेदी करा. तुम्ही पावडर खरेदी करा किंवा तुम्ही हळदीचे वड्या खरेदी करा. मग वड्या आणूनसुद्धा, हळदीचे गाठी आणूनसुद्धा त्याला बारीक करून तुम्ही त्याची पावडर नंतर बनवू शकता. पण ह्या वस्तू आवर्जून खरेदी करा. अक्षय चतुर्थी आहे, अक्षय पुण्य देणारा हा दिवस आहे, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. ज्या मौल्यवान वस्तू खरेदी करू शकत असाल तर त्या पण करा. ज्यांना शक्य नसेल तर ह्या वस्तू करा, ह्याचं पण तेवढंच फळ आपल्याला भेटणार आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी आपल्या पितरांच्या स्मरणागत आपल्याला काही वस्तू दान द्यायची आहेत. एखादी माठ तुम्ही तुमच्या पितरांचा नाम स्मरण करून तुम्ही दान देऊ शकता. जो कोणी त्या माठातलं पाणी पिईल, संतुष्ट होईल, त्यांची आत्मा संतुष्ट होईल, ते तृप्त होईल, तेवढेच तुमचे पित्र तृ तृप्त होतात. म्हणून अक्षय तृतीया हे आपल्या पितरांच्या स्मरणासाठी सुद्धा काही सेवा, विशेष सेवा केली जाते. ह्या सेवा तुम्ही आवर्जून करा. त्याचबरोबर ह्या दिवशी लक्ष्मी मातेची आणि भगवान विष्णूची यथाविधी पूजा करायची असते आणि मंत्र स्तोत्र म्हणायचं असतं. धन्यवाद.